उद्धवजी फक्त एक दिवस सभागृहात येऊन चालणार नाही, रोज पूर्णवेळ या, जेणेकरून तुम्हाला जनतेचे गंभीर प्रश्न कळतील, असा सल्ला महायुती सरकारचे मंत्री आणि पूर्वाश्रमीचे उद्धव ठाकरेंचे सहकारी आशिष जयस्वाल यांनी दिलाय. उद्धव ठाकरे यांनी रोज विधान परिषदेत यायला हवं. ते विधान परिषदेचे सदस्य असून सदस्य जेव्हा सभागृहात येतो तेव्हा त्याला सामान्य जनतेचे प्रश्न कळतात. त्यामुळं उद्धव ठाकरे यांनी रोज सभागृहात यायला पाहिजे आणि पूर्णवेळ सहभागी झालं पाहिजे. तसंच त्यांना जनतेचे गंभीर मुद्दे कळतील तरच उद्धवजी प्रत्येक अधिवेशनात फक्त एक दिवस येऊन चालणार नाही, त्यासाठी रोज येऊन पूर्णवेळ बसून सर्व संसदीय आयुधांचा वापर केला पाहिजे. सभागृह हे जनतेचा प्रश्न मांडण्याचे फोरम असून उद्धव ठाकरेंनी त्याचा लाभ घ्यायला हवा, असंही जयस्वाल यांनी म्हटलंय.
आले ते अतिशय आनंदाची बाब आहे. त्यांनी रोज यावं आणि अधिवेशनाच्या सुरुवातीपासून अधिवेशनाच्या शेवटपर्यंत विधानसभा आणि परिषदेच्या सभागृहाचं कामकाज त्यांनी पाहावं आणि रोज एक दिवस येण्यापेक्षा रोज येऊन त्यांनी सहभाग घ्यावा अशी मला अपेक्षा आहे.
ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews, नागपूर.